हे बघा, मी सकाळीच खुलासा केलेला आहे. जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक होती. माझ्या बंगल्यावर 6 तास मीटिंग झाली आणि आम्ही बिनविरोध निवडणूक केली आणि निवडणूक होऊन आता 15 दिवस झाले. ही क्लिप माझी नाही, ही क्लिप खोटी आहे. 100% माझं आणि त्यांचं काहीही बोलणं झालेलं नाही.
टोपे साहेबांना याबाबतीत ज्या शिव्या दिलेल्या आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी निवड समितीत जर निवड
अरे ढकलू नका.
तुम्ही 100 वेळा विचारले तरी उत्तर हेच आहे की बँकेची निवडणूक झाली,
नाही झाली म्हणून.
मोबाईल मागे घेतो, मोबाईल मागे घेतो, समोरचा मोबाईल मागे.
बिनविरोध झाली, बैठकीमध्ये काही चर्चा झाली. व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाही आहे.
ओय, बीबीचा बूम थोडा खाली करा ना.
मग जर तुमच्या
पण याची फॉरेन्सिक टेस्टची मागणी
100%
त्याची चौकशी करण्याची मागणी करणार?
आवाज आवाज कोणाचा? आवाज कोणाचा आहे?
100% 100% खोटी.
फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का?
आवाज कोणाचा आहे?
फॉरेन्सिक टेस्ट.
ते मी आता पाहिलंय, कायदेशीर काय सल्ला घेऊन वकिलाशी बोलून मी ठरवेन.
आवाज कोणाचा आहे? कोण अभिनय करते तुमच्या आवाजात?
नाही नाही नाही, तुम्हाला
चला,
काय गुन्हा दाखल करणार?
तुम्ही टोपे, राजेश टोपेंशी बोलणं झालं का?
फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार आहात का?
अरे खाली कोण आहे?
काही नाही, संपलेला विषय आहे.
फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का?
15 दिवसापूर्वीची घटना आहे.
फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का
टोपे साहेबांनी आता एक ट्विट
पण टोपे
लोणीकर सर?
केलंय, एक ट्विट केलंय.
साहेबांशी तुमचं अशा पद्धतीचं काही बोलणं झालं होतं का?
त्या ट्विटमध्ये असं सांगितलं की महाराष्ट्राची परंपरा सुसंस्कृत राजकारणाची आहे, आम्ही ही परंपरा निष्ठेने जपत आलो आहोत. राज्याची संस्कृती ही टोप्यांची आहे, शिव्यांची नाही.
अरे बूम खाली घे, बीपी चेहऱ्यावर आहे.
परंपरा ही विश्वासघाताची महाराष्ट्राची नाही. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. राजकारणामध्ये दिलेले शब्द पाळले पाहिजे
पण राजेश टोपेने शब्द दिला
मग ही ऑडिओ क्लिप तुमची आहे
आणि
होता, तो पाळला नाही.
का?
दगाफटका केला नाही पाहिजे.
लोणीकर साहेब, राजेश
मग ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का?
आणि
मग
टोपेने दिलेला शब्द पाळला नाही का?
त्यांनी जावा ना कोर्टात, काही असेल खरी तर जावा.
ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का?
दूध का दूध पाणी का पाणी.
नाही, पण त्यांनी त्यांनी त्यांची त्यातला ऐका क्लिप.
मग ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का? तुम्ही एकीकडे रोख रोख
त्यांनी दूध का दूध पाणी का पाणी जाऊ द्या ना कोर्टात.
नाही, पण ऑडिओ क्लिप जरी खरी असली, खोटी असली तरी त्याच्यात जो चर्चा चालली तसं घडलंय का?
ज्या ज्या
तुम्ही
माझी त्यांची चर्चा फोनवर झालेली नाही, बैठकीत चर्चा झाली.
ज्या पद्धतीने
परंतु ज्या पद्धतीने तुम्ही
टोपे साहेबांनी ट्विट केलंय तर
पण या
टोपेंवरती रोख करतात आहे, मग ही ऑडिओ क्लिप
त्याकडे आपण कसं पाहता मग?
त्यांना विचारा ना तुम्ही, माझं मत सांगितलं मी.
तुमचीच आहे का?
त्याची चौकशी करा अशी मागणी करणार आहात का ऑडिओ क्लिपची?
पण वादग्रस्त.
ऑडिओ क्लिप आहे का सर? लोणीकर सर,
चला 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 चला, बस बस बस
बस झालं, बस झालं, बस झालं.
डिनाय करताय की तुमची नाहीये,
बस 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 सारखा चला, बाईट
एवढाच आहे.
तुमची क्लिप नाही आहे असं म्हणणं आहे.
झाली, बाईट झाली सर.
ही क्लिप माझी नाही, हे 100% खोटं आहे. माझं आणि त्यांचा कुठलाही फोनवर संभाषण झालेलं नाही.
कोण फसवतंय? कोण फसवतंय तुम्हाला? कोण अडकवायचा प्रयत्न करतंय? कोण अडकवायचा प्रयत्न करतंय सर?
मी अजून पाहिली बी नाही टीव्हीवर. सकाळी मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि मराठा आरक्षणावरचं भाषण असल्यामुळं मी सकाळपासून सभागृहात आहे. मी क्लिप यानंतर पाहील आणि ही क्लिप 100% खोटी आहे.
मग तुमच्या
नाही, तुमचा आवाज आम्हाला वाटतोय, पण तुम्हाला कोण अडकवण्याचा?
मुलाला बँकेचं उपाध्यक्षपद दिलं नाही म्हणून
तुम्हाला वाटतोय, पण मला माझी नाही म्हणलं ना मी.
राज्याची संस्कृती
तुमच्या मुलाला बँकेचं उपाध्यक्ष पद दिलं नाही
मी नाही.
टोपे टोपे ट्विट करून म्हणतायत हे
म्हणून.
आपल्यासोबत.
राज्य जे आहे ओव्यांचं आहे, शिव्यांचं नाही.
ते आणि मी दोघं जण उद्या प्रेसला बोलू.